अठरा ते वीस ठिकाणी अन्न, पाच ठिकाणी अन्नदान आणि अठरा ठिकाणी आम्ही औषधाचं वाटप करत असतो. जवळजवळ लाख ते दीड लाख भाविक हे आमच्या औषधाचा लाभ घेतात. आम्ही असं समजतो की आम्ही जे सेवा करतो ही पांडुरंगाची सेवा आहे. या निमित्ताने आमच्या हातून पांडुरंगाची सेवा घडली जाते आणि आम्ही गेले तेहतीस वर्ष हे अविरत आमचं काम चालू आहे आणि असंच पांडुरंगाच्या चरणी असंच काम चालू राहावं ही सदिच्छा.
मी डॉक्टर संतोष कुमार जैन, माऊली चॅरिटेबल अँड मेडिकल ट्रस्टचा ट्रस्टी आहे. इथे आपण जवळजवळ तेहतीस वर्षापासून पांडुरंगाची सेवेसाठी आणि या वारकऱ्यांच्या सेवेसाठी निघतोय. इथून आपली महाराष्ट्रातली ही डॉक्टर दिंडी आज स्वामी समर्थांच्या मठातून काढतो आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील ही एकमेव अशी संस्था आहे की स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी इथून ही दिंडी इथून प्रस्थान सोहळा आहे आज. इथून परत हा टोटल आमचा अन्नप्रसाद जो असतो त्याच्यासाठी आम्ही डॉक्टरांची खूप मोठी टीम आहे. आम्हाला इथून डॉक्टरांची जेवढी सेवा कर वारकऱ्यांची जेवढी सेवा करता येतील तेवढी आम्ही सेवा करतो आहे. ताईंनी सांगितल्याप्रमाणे, सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वाय एम टीचे बरेचसे डॉक्टर मंडळी आमच्याकडे आहेत आणि त्याचबरोबर आमचा मुंबईचा खूप मोठा ग्रुप आहे. आम्ही पांडुरंगाला चरणी हीच प्रार्थना करतो की आमची जेवढी वारकऱ्यांची सेवा होईल तेवढी व्हावी. रामकृष्ण हरी.
एक एक एक.
On behalf of Doctor Chilukuri Foundation, which is located at Kharghar, Navi Mumbai, uh, it has two colleges, namely Homeopathic College and Ayurvedic College. In association with the Mauli Trust, which was just mentioned, the Dindi starts from uh, here, Dadar, uh, Swami Samartha Mutt, and our uh, P G students and doctors participate in this Dindi since more than fifteen years. From simple uh, wound healing at to complex chronic diseases such as diabetes, hypertension. If they have any acute complaints, they are very well managed in this camp held at Saswad, uh, Pandharpur and Alandi. The doctors come with huge enthusiasm and they serve so that very less time hospital management is required. It is done in this camp itself. Thank you a lot. This experience of doctors is with a lot of enthusiasm is, is very divine. And we wish that we get this opportunity from Mauli Trust Dadar every year. Thanks a lot. Jai Jai Mauli.